kopargaon शहरातील बसस्थानक परिसरातील प्रवाशांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत होता. विशेषतः बस थांबे मार्गदर्शक फलकांच्या अभावामुळे प्रवाशांना गोंधळ आणि त्रास सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे स्थानकातील डेपो मॅनेजर तसेच आगार प्रमुख अमोल बनकर यांना मागील काही दिवसांपूर्वी निवेदन देण्यात आले होते. मनसेच्या निवेदनाची दखल घेत आगार प्रमुखांनी प्रवाशांच्या मागण्या मान्य करून तातडीने बस थांब्याचे फलक लावण्याची कामगिरी हाती घेतली. त्यामुळे आता प्रवाशांना बसची थांबे आणि प्रवास अधिक सोयीस्कर व नियोजित पद्धतीने करता येणार आहे. या निर्णयामुळे प्रवाशांचा त्रास कमी होणार असून मनसेच्या पुढाकाराचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रवाशांच्या हिताचे निर्णय वेळेत घेऊन सहकार्य केल्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आगार प्रमुख बनकर यांचे आभार मानण्यात आले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने काही दिवसापूर्वी kopargaon आगारात एक आंदोलन वजा निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण आज साईबाबा कॉर्नर बेटनाका येथे एस टी बस थांबे आपण आज अनावरण केले इथं दोन्ही ठिकाणी. तसेच त्यांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या बाबतीत, बस स्थानकाच्या स्वच्छतेबाबतीत देखील त्यांच्या काही तक्रारी होतात. म्हणजे त्यांच्या तक्रारी नव्हत्या, त्या इथल्या जनतेच्या प्रवाशांच्या तक्रारी होत्या. त्यांनी फक्त बाजू मांडली होती. त्या अनुषंगाने आम्ही निश्चितच स्वच्छतेसाठी देखील प्रयत्नशील आहोत. आणि जे काही बाकीचे समजा पिण्याच्या पाण्याची जी सोय होती ते सुद्धा आम्ही पिण्याच्या पाण्याची देखील सोय होतीच आपली, पण ते काही नळ वगैरे आपले बंद होते ते देखील आपण दुरुस्त केले. आणखी इतर बस स्थानकावर ज्या ज्या अडचणी, बस स्थानकाचे जे कॅमेरे आपले ते आठ कॅमेरे सद्यस्थितीत होते ते आपले सर्व चालू आहे आणि अतिरिक्त कॅमेरे देखील आपल्याला एक वीस मंजूर झालेले आहेत, ते देखील आपल्याला एक साधारण दोन चार महिन्यात ते आपल्याकडे अनावरण होतील. आम्ही विभागीय कार्यालयास त्या अनुषंगाने पत्रावर देखील केलं आहे की नगर जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यात ज्यावेळेस समजा सीसीटीव्ही कॅमेरे नवीन बसवण्याचा चालू होईल त्या प्रथम प्राधान्य तुम्ही kopargaon आगारात, kopargaon बस स्थानकात प्रथम प्राधान्य द्या. वरिष्ठ कार्यालय देखील आम्ही त्याबाबत कळवलेलं आहे. निश्चितच मनसे किंवा इतर संघटना किंवा इतर पक्ष जे असतील, जे जे निश्चित प्रवाशांच्या दृष्टिकोनातून प्रवाशांच्या हिताचं जे जे काही असेल ते निश्चितच आपण करण्याचा अवश्य प्रयत्न करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जो आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं बनकर सरांना, त्यांनी व्यवस्थित पद्धतीने ते सर्व कामं व्यवस्थित केलेले आहे, त्यामुळे त्यांचं पहिले अभिनंदन करतो. आणि जे बस थांबा केलेला आहे त्याच्यामुळे माझ्यासारख्याला त्रास झाला होता मागच्या वेळेस, तर बाकीच्या लोकांना काय त्रास होत असेल त्याच्यामुळे माझ्यावर केसेस झालेल्या होत्या. त्याच्यामुळे मी साहेबांना बोललो आणि निवेदन दिलं की इथं बस थांबा इथं बेटावर आणि साईबाबा कॉर्नरवर करून द्यावा आणि बाकीचे कॅमेरे वगैरे लावा, जे चोऱ्या माऱ्या होत्यात त्या व्हायला नाही पाहिजे, यासाठी त्यांनी सर्व नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना kopargaon शहर व तालुक्याच्या वतीने मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे, मनसे नेते रवींद्र झावरे, तालुका अध्यक्ष नवनाथ मोते यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसापूर्वी आम्ही kopargaon येथील बस स्थानक आग्राला बनकर साहेबांना आम्ही निवेदन दिले होते की इथे केजेस कॉलेज बेट नाक्यावर केजेस कॉलेज असल्या कारणाने इथे बस थांबा नाही. त्यामुळे काही दिवसापूर्वी मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे यांचे उर्मट बस स्थानक बस ड्रायव्हर आणि कंडक्टर बरोबर वाद झाले होते. तर आपण त्वरित तिथे बस थांबा लावावा, कारण केजेस कॉलेज, मुकबधीर विद्यालय तसेच गाव गाव इथं असल्यामुळे बेट नाका आणि मोनीराजनगर असं गाव इथं असल्यामुळे इथे बस थांबत नसल्यामुळे प्रवाशाचे तसेच विद्यार्थ्यांचे हाल देखील होत आहे. त्याचप्रमाणे साईबाबा कॉर्नर या ठिकाणी S H M college, Sanjivani college, K B P विद्यालय आणि इतर काही लोकवस्ती असल्या कारणाने तिथे देखील बस थांबत नव्हती. ते डायरेक्ट बस बस स्थानकात घेऊन जात होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना पायपीट करीत कॉलेजला आणि नागरिकांना घरी यावं लागत होते. त्याचा नाहक त्रास हा नागरिकांना होत होता. त्या कारणाने त्या अनुषंगाने आम्ही बनकर साहेबांना विनंती केली की साहेब, आपण या ठिकाणी बस बस थांबा लावावे, जेणेकरून तिथे बस थांबतील. आणि त्यानंतर आम्ही त्यांना अजून विनंती केली होती की आपल्या बस स्थानकामध्ये मोजकेच कॅमेरा आहे, ज्यामुळे काही घटना जर घडल्या तर त्या त्याचं काय फुटे फुटेज वगैरे ते काय आपल्याला मिळत नाही. तर आपण प्रत्येक प्लॅटफॉर्मवर कॅमेरा बसवावे, जेणेकरून बसच्या पलीकडे काही जर झालं तर आपल्याला कळेल, बसच्या अलीकडे काही झालं तर आपल्याला कळेल. त्या अनुषंगाने त्यांनी वरती पूर्णपणे माहिती दिली असता त्यांनी सांगितलं की महिना दीड महिन्यामध्ये आम्ही त्याची प्रोसिजर केलेली आणि महिना दीड महिन्यामध्ये सर्व कॅमेरे बसवण्यात येतील. त्याचप्रमाणे तिथे आम्ही स्वच्छता बाबतीत आम्ही तिथे सांगितलं, ते सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. आमच्या मागणीला आज यश आलेलं आहे. त्या बनकर साहेबांनी स्वतः त्याचा पाठपुरावा केल्यामुळे त्या गोष्टीवर सर्व यश आलेलं आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बनकर साहेबांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.